Gauri Ganpati आले तर गौरीची उत्सुकता लागते आणि अ, गौरी बघण्याची उत्सुकता असते दर्शकांना Smita Jaykar गौरी बघण्याची. तर आपण आज आहोत Smita Jaykar यांच्याकडे आणि अ, गौरी तुम्ही बघताच आहात. यावर्षी काय नवीन आहे गौरीमध्ये?
अ, नाही, नवीन नाही, फक्त लोक वाढली आहेत.
ओके.
हो, आणि नवीन म्हणजे असं म्हणायचं तर ही जी कानात घातल्यात ना तिने, ती कानातली ह्या वर्षी आम्ही नवीन केली.
हां. बर.
पुन्हा हा जो शेला आहे तो अ, कोणीतरी नवस म्हणून तो दिला.
ओके.
अ, तर अ, असं नवीन नवीन असतं कधीतरी, पण अ, लोकांचं येणं ह्याच्यात जास्त भर पडली आणि त्याचा मला खूप आनंद आहे.
हो. हो. बरं. आणि अ, द- प्रेक्षकांना आणखी एक उत्सुकता असते तुमच्या दागिन्यांची, काहीतरी नवीन अ, तुम्ही दरवर्षी असतं तुमच्या दागिन्यांमध्ये, तुमच्या नथेमध्ये, त्याचं खास वैशिष्ट्य काय?
नथ अ, नवीन नाही आहे.
ओके.
नथ माझी इनफॅक्ट खूपच जुनी आहे. माझ्या सासूच्या आईची नथ आहे ही.
ओके.
तर ही खूपच खूपच जुनी आहे, म्हणजे तो शंभर बिंभर वर्षापूर्वीची असेल ही नथ.
बर.
तर अ, दागिना युजली माझा नवरा माझ्यासाठी कुठेतरी नवीन दागिना त्या दिवशीसाठी करतो. आता हे हे जे आहे हे नवीन आहे, हे पारंपरिक आहे जुनं दुसरं.
ओके. बर.
अम, तसं काही नाही, मग तो जो नवीन असतो ते मी घालते आणि तो एकच हा असा दिवस आहे ज्या दिवशी मी एवढे दागिने घालून सजलेली असते.
बर. मागच्या वर्षी मी तुमचा एक व्हिडिओ केला, गौरीबद्दलचाच होता, तर प्रेक्षकांना खूप उत्सुकता होती की अ, तांदळावर गणपती असतो, त्याचं काय वैशिष्ट्य?
हा, त्या तांदळावरचा आमचा गणपती आता तो पण कितीतरी जुना, कितीतरी वर्ष चालली आहे. गौरी गणपतीची खरी अ, गणपती पण आणि गौर पण एका घरात येतात.
बरोबर.
कारण आता अं, माझी जाऊ म्हणाली, जोपर्यंत गौर तुझ्याकडे तू करतेस तर मी गणपती मी करते. तर तिच्याकडे तो फक्त एकच दिवसाचा असतो, कारण तो तांदूळाचा गणपती असतो. तेव्हाच्या काळात इको फ्रेंडली गणपती बरं, तांदूळाचा पण तो एकच दिवस असतो. ओव्हरनाईट त्याला ठेवतात नाही, कारण मग मुंग्या बिंग्या लागण्याची शक्यता असते.
बरं.
त्यामुळे रात्रीच ते थोडासा हलवून मग पंडित पंडित सगळे ते तांदूळ घेऊन विसर्जन करतात.
बर.
पण तो तांदूळाचा गणपती असतो आणि ते माझे दीर करतात.
ओके.
अ, खूप छान अ, गणपती येतो. इनफॅक्ट राहुलला सांगेन त्याचा पिक्चर्स तुला द्यायला, जर ठेवायला पाठवायचं असेल.
येस, नक्की नक्की. यंदा गौरीसाठी तुम्ही तुमच्या हाताने काय खास पदार्थ तयार केलाय?
माय गॉड, सगळं जेवण मला करायला लागतं.
वा.
माझ्या हाताने खास काय, सगळी पंचपक्वान्न मलाच करायला लागतं. जेवण मीच करते सोहळ्यातलं सगळं ते म्हणजे.
बर. बरं. आणि गौरी नवसाला पावते हे तर सगळ्यांना जगजाहीरच आहे.
हो, जग जाहीर आहे आता.
येस.
आणि त्यामुळे कुठून कुठून ह्या वर्षी तर पुणे, अ, मुंबई, अ, पुणे, नागपूर, नाशिक इथून इथून लोक, ब्लँक बँगलोर तिकडून तिकडनं सगळी लोकं आली होती ह्यावेळेस नवस फेडायला.
बरं.
म्हणजे इतकी आता तर तिची पॉप्युलॅरिटी सॉलिडच वाढली आहे.
हो हो हो.
<laughs>
आणि अ, गौरीसाठी यावर्षी काहीतरी नवीन अ, मागणं मागणार आहात का तुम्ही काही?
नाही, माझ्यासाठी मी स्पेशली असं वेगळं मागत नाही काय सुद्धा. पण माऊलींचं जसं ज्ञानेश्वर माऊली विश्वची माझे घर त्यांचं जे आहे तेच मी सांगेन जगाला की दुनियेला, सगळ्या आपल्या सगळ्या ह्युमॅनिटीला, पूर्ण मानवतेला, की प्रत्येकाबद्दल जो प्रेम भाव जर ठेवला ना तर माऊलींचं ते वाक्य आपण खरं करू शकतो.
बरोबर.
अख्खी पृथ्वी फक्त प्रेम ह्या एकच भावावर आधारित आहे आणि तेच आपण सगळ्यात जास्त विसरतो. इतर सगळ्या भावना असतात डोक्यात, प्रेम ही भावना सगळ्यात लास्ट येते आणि ती सुद्धा आपल्या माझा हा, माझा तो, माझी ती, माझा तेवढ्यापुरतंच असतं.
बर.
पण हे विश्वची माझे जग जर म्हणायचं असेल तर त्या विश्वावर प्रेम करायला हवं.
इंडस्ट्रीमधले कुठले काही खास मित्र आहे किंवा अशी लोक आहे जी दरवर्षी गौरी पूजनाला यावी असं वाटतं?
यावी असं वाटतं.
येस, यावीच.
हा, आता हे किरणजी आहेत ना, किरण कुमार, ते दरवर्षी येतातच माझ्याकडे, ते मात्र दरवर्षी येतातच.
येस.
इनफॅक्ट सतीश ह्या वर्षी का नाही आलं माहित नाही, काहीतरी वरींच्या तब्येत काय माहिती नाही मला, का जमलं नाही किंवा बाहेर गावी आहे किंवा काय, पण सतीश आणि सतीश आणि त्याची बायको ते दरवर्षी येतातच.
बर.
तर अशी काही मंडळी आहेत जी येतातच येतात.
ओके. आणि यावीच असं तुम्हाला वाटतं, दरवर्षी यावी?
यावी मला सगळे जग सगळेजण यावे असं वाटतं.
सगळे. बरं.
यावी
आणि गौरी गणपती निमित्त काही खास संदेश प्रेक्षकांना देणार अध्यात्माला धरून?
संदेश असं नाही, पण आता मी जसं म्हटलं की प्रेम ही भावना प्रत्येकामध्ये उत्पन्न झाली पाहिजे. ती जी नाहीतर आपलं काय खरं नाही, ह्या धरतीचं काय खरं नाही. आपण नाहीतरी सगळे रसातळालाच पोचलोय आणि पोचतच चाललोय फास्ट स्पीडमध्ये.
बरोबर.
तर एकच भाव आपल्याला जो परत बांधू शकतो तो एक प्रेम आहे.
बरोबर.
तेवढंच मी सांगेन बाई, आता तरी जागे व्हा.
हो. येस. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
जवळजवळ एकशे सत्तर वर्षाची परंपरा आहे तुमच्या घराची गौरीची, आणि काय आनंद आणि उत्साह आहे त्याच्याबद्दल सांगा.
आनंद उत्साह म्हणजे असा असतो की घरात सगळेच इन्व्हॉल्ड होतात, सगळे समाविष्ट असतात. कोण फुलं लावतोय, दुसरा गौरीच्या साडी करतोय, दुसरा दागिने काढतायत. म्हणजे एक प्रकारचं जे फॅमिली इन्व्हॉल्वमेंट हे मी आता बघतोय. आणि दुसरं काय वाटतंय बरं, म्हणजे रिलेटिव्ह दूर दूरचे, नाही मोहनच्या घरची, स्मिताच्या घरची गौर आहे, आम्हाला जायचंच आहे.
हं.
तो तो ज्या इन्व्हॉल्वमेंटनी जे ते येतात आणि एव्हरीबडी is, आज तुम्ही पाहिलंच असेल, एक लग्नाचा लग्नाचा समारंभ असतो तसं होतं आणि it's a wonderful thing. आणि मला तर म्हणजे मला ह्याच्याबद्दल I am I proud की माझी दोन्ही मुलं तशी आधुनिक आहेत, modern lifestyle, modern this, modern ते आहे, परंतु मला त्यांनी सांगितलं की बाबा तुझ्यानंतर आम्ही ट्रेडिशन चालू ठेवणार. आणि दोघंही मुलं अगदी जतातीने काल बसले होते गौरीला सजवण्यामध्ये, गौरीचं बांधण्यापासून हे त्यांनी स्वतःहून केलेलं आहे. म्हणजे I am happy की जे आई वडिलांनी मला जे ट्रेडिशन फॉलो केलं किंवा मला जे दिलं ती माझी मुलं एकदम व्हेरी वेल करतायत.
बरोबर.
बस. हा,
आणि अ, गणपतीचा जो सण आहे अ, तो दरवर्षी काहीतरी वेगळं आपल्याला देत असतो. पण अ, आत्ताच्या पिढीमध्ये काहीतरी गणपतीची भावना आहे ती कुठे ना कुठे लुप्त होत चालली आहे. काहीतरी मोठे मोठे गणपती बनवतायत आणि काहीतरी बाप्पांना आकार देतात, याविषयी काही बोला.
नाही नाही I think बाप्पांना आकार देणं हे जो मूर्तिकार आहे त्याची जी काही संकल्पना असेल ती, I don't think we should talk about that.
हो.
आज जे मूर्ती बनवतायत लोकांच्या घरी तेच गणपती येत आहेत. काहींच्या घरी मोठे, काहींच्या घरी लहान, काहींच्या वाड्यांमध्ये सार्वजनिक, काहींच्या वाड्यांमध्ये not very big, असे गणपती येतातच. आपण त्यांच्या उत्साहाकडे बघूया, आपण त्यांच्या ते जे गणपती उत्सव आलेला आहे, चाळीमधले सगळे लोक इन्व्हॉल्ड होतात, नाटकं करतात, हे करतात, त्याच्याकडे बघूया. I don't think we should get into these little things.
Yes.
आणि या गोष्टी अशा आहेत की हे फक्त सगळे भावनेचे आहेत, श्रद्धा ह्याचे सगळे विचार आहेत.
हो.
You cannot से की हा विचार बरा आहे ना हा विचार बरा नाही.
बरोबर.
That is what I feel.
Okay. आणि अगदी लहानपणापासून तुम्ही गणपती बाप्पाचा उत्सव साजरा करत असाल तर काहीतरी अनुभव किंवा काहीतरी अ, अ, चांगली गोष्ट तुमच्या मनात दडलेली आहे असं सांगू शकता?
खरं सांगायचं म्हणजे आमच्या घरी गणपती आणि गौर हे दोन्ही असायचे.
हं. हो.
जेव्हा आमचं एक जॉईंट फॅमिली होती तेव्हा तेव्हा गणपतीचा उत्सव फार मोठा नव्हता.
हं.
एका दिवसामध्ये ते तांदळाचा गणपती आमच्या घरी असतो तो तो काढला, that is all झालं.
हो. हं.
गौर ही फार मोठी होती आणि गौर म्हणजे हे पारंपरिक हा समारंभ झालेला आहे. माझ्या आईने ते अजूनच उचलून घेतला.
हो.
म्हणजे आजी जर का शंभर लोक येत होते, आईने त्यांना तीनशे केले, तीनशेहून आता हजार लोक यायला लागलेले आहेत. तेव्हा उत्साह वाढत चालले. तर गणपतीचा उत्सव म्हणजे आमच्याकडे एक दिवसाचा होता. ती आरती झाली, दुपारचं जेवण झालं की फिनिश, हे असं होतं.
हो. हो.
आरतीचं अ, जे मा वातावरण असतं ते खूप प्रसन्न असतं. मागच्या वर्षी मी सुद्धा अनुभवलंय आणि दरवर्षी असंच अ, गौरी पूजन तुमच्याकडे होत राहो हीच अ, गौरीचरणी प्रार्थना आणि खूप खूप शुभेच्छा.
माझी तर एवढी प्रार्थना आहे की माझ्या नंतरची जी पिढी आहे त्यांनी गौरीची हा गौरीचा जी सजावट आहे, गौरीचा उत्सव आहे, तो ह्याच प्रेमाने पार पाडावा ही माझी इच्छा आहे.
येस. येस.
सगळ्या प्रेक्षकांना तुम्हाला सांगतोय, येता आलं तर जरूर या आमच्या इकडे गौरीच्या आमंत्रणात, आमंत्रण नाही, दर्शनाला जरूर या. जर का दर्शन मिळत नसेल तर स्मिताताईंनी लाईव्ह केलेलं आहे, ते जरूर बघा.
बरं.
Thank you very much.
Thank you so much.